तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी आणि शाळेमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये हा आपला झेंडा वंदनाचा कार्यक्रम केला जातो. तसेच गावतळ्यामध्ये आपली मराठी शाळा आहे, आपली म्हणजे इथली, तर तिथे आलेलो आहोत. झेंडावंदनानंतर हायस्कूलमध्ये जायचं आहे, पण त्याआधी पहिला इथे होणार आणि त्यानंतर मग तिकडे. आता सुरुवात होते, चला.
स्वतंत्र भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आणि त्या प्रजासत्ताक दिनाच्या सुंदर अशा आगमनाच्या तयारीसाठी आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. परेड सावधान होंगे, सावधान. विश्राम होंगे, विश्राम. सावधान होंगे, सावधान. लीडर अपनी कार्रवाई शुरू करेंगे, शुरू कर. आजचे 76वे ध्वजारोहण हे आपल्या गावातील सन्माननीय माजी सैनिक जितेंद्र भाऊ पवार यांच्या हस्ते संपन्न होईल आणि आजच्या ध्वजारोहणाची पूजा या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय सरपंच विधिताई यांच्या शुभ हस्ते होईल.
वाईट कॅरेट बॅट आलेली असा घे. video हा फोटोच पाहिजे कोणाला?
तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सोनालीताई यांच्या हस्ते होईल.
सारा फोटो मी मारतो, video कर, मी घेतोय.
तो बोलते माझी गलती, माझी गलती.
मी मला लाईव्ह याच्यामध्ये फोटो मारता येतात, टेन्शन नको घेऊ.
ध्वज के लिए रस्मी सलामी देंगे. सलामी दो.
हाथ नीचे.
राज्यगीत सुरू करेंगे, शुरू कर.
शिवशंभो.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
संविधान के लिए तैयार होंगे, तैयार. संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य,
दर्जाची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये एकात्मतेची, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
स्वतः पदार्पण करत आहोत. जय हिंद.
जय जवान, जय जवान, जय जवान, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
जय किसान. जय किसान. जय किसान. झाडे जगवा. झाडे जगवा. झाडे जगवा.
तृतीय क्रमांक मिळवलेला आहे रुचित राकेश माब्दी याचं देखील यानंतर दरवर्षी उपसरपंच आदरणीय नामदेव यशवंतजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थिनीला भेटवस्तू आणि पुष्प देऊन स्वागत करावं. आदरणीय नामदेवजी पवार साहेब, उपसरपंच गावतळे.
हस्ताक्षर स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे प्रसाद सचिन गुरु. या चित्रकला स्पर्धेमध्ये उर्वी विनोद पवार हिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. भाषण स्पर्धा संपन्न झाली. भोंडला स्पर्धा संपन्न. चौथीच्या दोन विद्यार्थी ओम.
असं असं.
सर, आमचा इयत्ता पहिलीतला विद्यार्थी देवांग अरुण.
Everyone, respected principal, teachers, parents and all my friends. My name is Devang. I wish you all a very happy Republic Day. Today, 26 January, we are celebrating 76th Republic Day. Republic Day is national festival of our India. It is a very important day for us. Our Constitution come into force this day in 1950. Constitution India is the supreme law of India. Dr. Bhimrao Ambedkar is the father Constitution. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
तर मित्रांनो, फायनली मराठी शाळेतला ध्वजारोहण झालेला आहे. आता चालले तर ग्रामपंचायतला, मी चाललो स्टुडिओमध्ये, जरा काम आहे. बबलू शेट फुल भेजे. आणि कुठे गेले? हां, मगाचपासून पिसाळलेले आमचे शुभम दादा. तर मंडळी, थोड्या वेळात आपण हायस्कूलमध्ये भेटूया.
ग्रामपंचायत.
नाही नाही, ग्रामपंचायतला मी नाही येत आहे, मी वरती काम करतो जरा.
ओके.
आपण भेटूया डायरेक्ट हायस्कूलमध्ये थोड्या वेळात. तोपर्यंत हा दिसतो, हा हा दिसलास अजून?
ओके.
चला.
जय हिंद.
जय हिंद.